Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
रेल्वे पुलाला Side Guard नसल्यामुळे रिक्षा थेट खाली. नाशिक रोडमधील सिन्नर फाटा परिसरात रिक्षा पलटी. नाशिक पुणे हायवेच्या सिन्नर फाटा नाशिक रोड परिसरात आज दुपारी सव्वा चार वाजेच्या दरम्यान एक अपघात झाला असून त्यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. रिक्षा चालक सुखरूप असून रिक्षातील दोन प्रवासी देखील सुखरूप आहेत. दोन बाईक स्वाराच्या मस्तीखोरपणामुळे वृद्ध रिक्षा चालक रिक्षा क्रमांक एम एच पंधरा जे ए तेवीस चौदा यांनी त्यांना धडक न मारता त्यांचा जीव वाचवण्याच्या प्रयत्नात रिक्षावरील त्यांचे नियंत्रण सुटले व रिक्षा थेट रस्त्यावरून झाडीमध्ये गेली व रेल्वे पुलाच्या अलीकडे पडली. त्या रेल्वे पुलाला सुरक्षा भिंत, सुरक्षा गार्ड नसल्यामुळे व त्या गार्डकडे प्रशासनानं लक्ष प्रशासनाचं लक्ष नसल्यामुळे मोठी जीवितहानी होण्याची टळली आहे. सदर सुरक्षा गार्ड जागेवर उभे असून त्यामध्ये आडवे पाईप नसल्यामुळे या ठिकाणी वारंवार छोटे मोठे अपघात होत असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. गार्डचे पाईप तुटून खूप दिवस झाले असून याकडे प्रशासन दुर्लक्ष का करत आहे असा प्रश्न रोडने ये जा करणाऱ्या प्रवाशांना पडलेला आहे. तसेच प्रशासनानं खूप दिवसांपासून याकडे लक्ष दिले नसल्याचं सूत्रांनी माहिती दिली आहे. प्रतिनिधी रोहन शेजवासह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, इगतपुरी.